विराट कोहलीची रॉयल चॅलेंजर्स बंगलोर फायनलमध्ये जाणारी पहिली टीम. दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये प्रवेश करणारी पहिली टीम बनलेली आहे विराट कोहलीची रॉयल चॅलेंजर्स बंगलोर. आणि I P एलच्या इतिहासात रॉयल चॅलेंजर्स बंगलोर चौथ्यांदा फायनलमध्ये पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, पंजाब किंग्स विरुद्ध त्यांनी पहिल्या क्वालिफायमध्ये एकतर्फी विजय मिळवला. पंजाब कुठे गेममध्ये आलेच नव्हते असे वाटत होते. रजत पाटीदारने टॉस जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि पंजाबच्या खेळाडूंना हेझलवूड, यश दयाल यांनी शानदार गोलंदाजी करून पंजाब किंग्सला एकशे एक धावावरती आटोपले होते. नंतर फिलिप सॉल्ट, रजत पाटीदार यांनी शानदार बॅटिंग केली आणि त्यांनी पंजाब किंग्सचा एक हाती पंजाब किंग्सचा विजय मिळवला आहे. एकतर्फी मुकाबल्यामध्ये त्यांनी विजय मिळवला आहे आणि ते फायनलमध्ये पोहोचलेले आहेत. I P एलच्या इतिहासात रॉयल चॅलेंजर्स बंगलोर चौथ्यांदा फायनलमध्ये पोहोचलेले आहे. दोन हजार नऊमध्ये फायनलमध्ये त्यांचा डेक्कन चार्जर्सकडून पराभव झाला होता. दोन हजार अकरा साली चेन्नई सुपर किंग्सकडून त्यांचा पराभव झालेला होता आणि दोन हजार सोळा साली सनरायझर्स हैदराबाद यांनी त्यांचा पराभव केलेला होता आणि चौथ्यांदा आता I P एलच्या फायनलमध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगलोर पोहोचलेले आहे. त्यांनी आतापर्यंत I P एलचा किताब जिंकलेला नाही, तर यांच्याकडे यावर्षी संधी असणार आहे पहिला I P L किताब जिंकण्याची. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडे I P एलचा किताब नाही म्हणून त्यांचे फॅन्स खूप ट्रोलही होतात, त्यांना सारखे लॉलीपॉपही दाखवता येते. तर विराट कोहली, त्याची टीम, रजत पाटीदार यावर्षी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरच्या फॅन्सचे स्वप्न पूर्ण करतील का? ते फायनल खेळतील का? आणखी त्यांच्यासोबत फायनलला कोण खेळेल हे कन्फर्म नाही. आज गुजरात विरुद्ध मुंबई यांच्यात जो सामना आहे तो सामना जिंकेल त्याचा सामना पंजाब किंग्सशी होणार आहे आणि त्यातून जो विजय होईल तो रॉयल चॅलेंजर्स बंगलोर विरुद्ध फायनलला खेळणार आहे. तो रॉयल चॅलेंजर्स बंगलोर या I P एलमध्ये खूप शानदार त्यांनी कामगिरी केलेली आहे. ते पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानावरती होते. जोश हजलवूड त्यांच्या मायदेशी परतला होता, परंतु तो रिटर्न आला आहे आणि त्याने काय शानदार गोलंदाजी केली. श्रेयस अय्यरला त्याच्या पहिल्याच ओव्हरमध्ये त्यांनी बाद केले. यश दयाल, सुयश शर्मा, जोश हजलवूड यांनी शानदार गोलंदाजी करत रॉयल चॅलेंजर्स बंगलोरला I P एलच्या फायनलमध्ये पोहोचलेले आहे. आता ते ट्रॉफीपासून एक कदम दूर असणार आहेत, तर ते यावर्षी त्यांच्या फॅनचे स्वप्न पूर्ण करतील का? विराट कोहलीचेही ट्रॉफीचे स्वप्न आहे जे अठरा वर्षापासून विलंबित आहे आणि हा अठरावा सीझन आहे. तर विराट कोहलीसाठी पहिल्यापासूनच असे म्हणले जात होते की रॉयल चॅलेंजर्स बंगलोर अठरावा सीझन आहे, त्यामुळे यावर्षी I P L जिंकेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, रॉयल चॅलेंजर्स बंगलोर यावर्षी I P L जिंकेल का? जर मुंबई इंडियन्स फायनलला पोहोचली तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे थोडे अवघड होईल. आता त्यांच्याविरुद्ध कोण फायनल खेळेल, आपणास काय वाटते? आणि रॉयल चॅलेंजर्स बंगलोर यावर्षी ट्रॉफी उंचावेल का? आपणास काय वाटतं, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.